या राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आदरणीय अजित पवार साहेब असतील आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील या तीन नेतृत्वानी या राज्याला प्रगती पथावर नेण्याचं काम केलेलं आहे आपण पाहिला असेल की समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम या महायुतीच्या सरकारच्या के माध्यमातून केले आहे आज आपण पाहिला असेल की आपल्या या राज्यामध्ये आपल्या सर्व भगिनीसाठी लाडकी बहिणी योजना आणली आणि या सर्व भगिनीच्या खात्यामध्ये महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे आज आपण पाहिलं असेल या भगिनी बरोबरच शेतकऱ्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम केलेलं आहे जे लहान कर्ज आहेत ते माफ करण्याचं काम केलेलं आहे या या भागामध्ये पावसामुळे अतिवृष्टी झाली त्यामुळे आपल्या मंगळा शहरातील तालुक्यामध्ये समाधानाच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या ठिकाणी काम केलं आणि या शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी नुकसान भरपाई देण्याचं काम या सरकारनं केलं आहे यावरती सरकार थांबलं नाही आजपर्यंत इतिहासात या मंगळ्या तालुक्यामध्ये शेतकऱ्याला नुकसान भरपाई म्हणून एकशे चाळीस कोटी रुपये गेल्या महिन्यामध्ये या ठिकाणी आलेले आहेत आज आपण असेल तरुणांच्या हाताला मिळालं पाहिजे तरुण बेरोजगार नाही राहिला पाहिजे म्हणून या सरकारनं आर्थिक विकास महामंडळ त्या ठिकाणी स्थापन केली प्रत्येक समाजाचा वेगळा आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी त्या ज्या मुलांना व्यवसाय कर्ज दिलं आणि त्या कर्जाच व्याज आज आज आपल्या सरकारमधली बेरोजगारी कमी करण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे आपल्या घरातील मुलगी मुलगी शिकली पाहिजे म्हणून या सरकारने मुलीच शिक्षण मोफत केलं आज आपल्या पाचवी पासून असेल ते एस पर्यंत जे मुली शिकतायत परदेशात ज्या जा मुली जात आहेत त्यांचं पूर्णपणे शिक्षणाचा फी आहे ते आजून आपल्याला विचार करण्याची गरज आहे राज्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते आणि विकास करीत असताना आपल्या तालुक्यामध्ये आदरणीय सभाचं नेतृत्व आज या ठिकाणी सक्षमपणे काम करते या तालुक्यामध्ये अनेक काम असतील आपण पाहिला असेल कि मंगळ आरोग्याची या ठिकाणी सुविधा कमी होती समाधान आणि त्या ठिकाणी या तालुक्यातील गोरगरीब प्रत्येकाला त्या ठिकाणी आरोग्याची सुविधा निर्माण व्हावी म्हणून आपल्या या दवाखा जो कॉटेज हॉस्पिटल आहे या ठिकाणी नवीन शंभर खातातला दवाखाना या ठिकाणी मंजूर केला आणि त्या दवाखान्याचे जे केंद्र आहे ते सुद्धा झालेलं आहे आणि लवकरात लवकर शंभर खाटचा दवाखाना आपल्या या मंगळ्या व तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी होणार आहे बंधुन आपण पाहिलं असेल मंगळ्या मध्ये प्रत्येक मराठी शाळा या अतिशय चांगल्या पद्धतीने चालते आणि प्रत्येक या शाळेतील विद्यार्थ्यांना बसण्यासाठी उपलब्ध अशा चांगल्या इमारती नव्हत्या समाधानदा त्यासाठी प्रयत्न केले जवळजवळ आठ ते दहा कोटी रुपये याची मंजूर केले आज आपल्या शनिवारपेठेत शाळा असेल त्या ठिकाणी आज शाळेचे बांधकाम काम सुरू आहे बागेसमोरची शाळा आहे त्या ठिकाणी शाळेच्या बांधकाम काम सुरू आहे शाळा नंबर पाच मध्ये साठेनगर मध्ये शाळेचं बांधकामच काम सुरू आहे अतिशय चांगल्या मोठ्या इमारती होऊन त्या ठिकाणी आपल्या शाळेतील मुलांना चांगल्या इमारती होणार आहेत शाळा नंबर चार या ठिकाणी मुलांना बसण्यासाठी बँक उपलब्ध झालेल्या आहेत म्हणजे अशा पद्धतीनं सर्व घटकांना न्याय देण्याचं काम आज सरकार आणि सरकारच्या माध्यमातून समाधान करत करताय आपण पाहिलं असेल की आता मामा या ठिकाणी सांगितलं आदित्यने सांगितलं या शहरातील रस्ते चांगले पाहिजेत या शहरातील घटाने चांगले पाहिजेत म्हणून समाधान त्या ठिकाणी या शहरातील रस्त्यासाठी निधी मंजूर करून घेतला आज हा रस्ता शनिवार फटीकडे येणारा डांबरीकरण झालं आदित्यनं सांगितलं हा रस्ता अतिशय दुर्वंदी होती त्या बाजूला त्या ठिकाणी एक चांगला रस्ता कॉन्क्रेटचा रस्ता झाला आणि आज आपण पाहिला असेल कृष्ण तलावावरतीचा रोड कॉन्क्रेट रोड झालेला आहे अशा पद्धतीनं दादानी या ठिकाणी काम केलं आज आपण पाहिला असेल कोण सुद्धा म्हणणार नाही ही झोपडपट्टी आहे अतिशय चांगल्या स्वच्छ त्या ठिकाणी हा परिसर झालेला आहे केवळ केवळ नेतृत्वामुळे झालेला आज कृष्ण तलाव आपण पाहिला असेल गेले कित्येक वर्ष झाले कृष्ण तलावासाठी निधी उपलब्ध होत नव्हता दादा सुमारे अडीच कोट रुपये निधी उपलब्ध करून दिला कृष्ण तलावाचं सुशुभीकरणाचं काम आज झालेलं आहे आणि आज आपण म्हणतोय की आपल्या या महात्मा बसवेश्वर यांच्यासाठी स्मारकासाठी जागा नाही संत चोकामाळा स्मारकासाठी जागा नाही परंतु दादाने नी आता निर्णय घेतलेला आहे आपल्या या भागामध्ये महात्मा बसवेश्वरांचे स्मारक होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत संत चोकामाळा यांचे स्मारक होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत लवकरात लवकर या स्मारका सुद्धा दादानी त्या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे आपण पाहिला असेल या शहरात चांगलं पाणी पिण्याचं उपलब्ध झाले पाहिजे म्हणून आपल्या उत्तर आपल्या जकवे पर्यंत पाण्याची पाईपलाईन सुद्धा नवीन टाकण्यास काम केलेलं आहे त्यानंतर फिल्टर ते नगरपालिकेच्या त्या सुद्धा पाण्याची टाकलेली आहे अशा पद्धतीनं अनेक काम ले ले। या शहरामध्ये झालेली आहेत म्हणून बंधून येणारी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती आपण लढवली पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जातोय अनेक वैयक्तिक सुद्धा लाभ या ठिकाणी नगरपालिका राज्य शासनाच्या माध्यमातून दिलेला आहे वैयक्तिक घरकुल येण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमदार साहेब आपल्या मंगळामध्ये जवळपास नऊशे घरकुल धारकांना वैयक्तिक अडीच लाख रुपये या ठिकाणी देण्याचं काम शासनाने केले आणि राज्यामध्ये फक्त मंगळा नगरपालिकेमध्ये पाच ब्रास प्रत्येक घराला देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी आपल्या माध्यमातून झालेलं आहे म्हणून बंधू सांगतोय की आपले गोर गरीब जे छोटे व्यावसायिक आहेत त्या लहान पंतप्रधान योजनेतून आपण विना व्याज कर्ज सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे म्हणून या सरकारच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आज आपण पाहिलं असेल कि या ठिकाणी आपण एका बाजूला विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतोय आणि समोरची मंडळी आज आपण पाहिलं असेल परवा आमदार साहेब त्यांचा प्रचार झाला त्यावेळी सर्वांनी भाषण केली एक जण सुद्धा त्या ठिकाणी भविष्यात आम्ही या शहरासाठी आज आम्ही या ठिकाणी आता आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आपला जाहीरनामा वचननामा या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहोत आणि आमचं जे पुढच्या काळातलं जे विजन आहे या शहरामध्ये काय करायचं आहे त्यामुळे आपल्या समोर मांडणार आहे परंतु समोरच्या एकाही व्यक्तींनी त्या ठिकाणी आपलं विकासाच काहीच बोलले नाही त्यांनी पाच वर्षात दहा वर्षात काय केलं हे सुद्धा सांगितले नाही फक्त त्यांच एकच काम होत ते करणे दुसरं काहीच काम केलं नाही एक तर बादर उठला आपण पाहिला असेल त्यांनी आमदार साहेबांविरुद्ध दोन निवडणुका लढवल्या त्यांच्या कर्तृत्वामुळे या मंगळ्या असतील पंढरपूर तालुक्यातील जनतेनी त्यांना नाकारलं परंतु आता सांगितलं नाकारल्यानंतर मी ज्यावेळी गोरुदाचा दा पराभव झाला त्यानंतर मी घरात बसलो नाही त्यानंतर जनतेच्या सेवेत आलो आणि रात्रीचा दिवस करून या जनतेसाठी काम केलं परंतु समोर विधानसभेला जो बादर दादांच्या विरोधात झोपडला होता तो एक दिवस सुद्धा परत फिरकला नाही डायरेक्ट आला निवडणुकीत परत निवडणूक झाली परत तो पडला पडल्यानंतर परत नॉट रिचेबल त्यांचं नावच आज व्हॉट्सअप फेसबुक आणि आज आज ते मंगळवड्या दिवशी आमच्यावरती टीका करताय दादा मला त्यांना जाहीरपणे सांगायचं आहे की ज्यावेळी कोरोना या गाव या संपूर्ण देशामध्ये पडला होता कोरोनामुळे प्रत्येक माणूस माणसात राहत नव्हता त्यावेळी तुम्ही असतील

या शहरातील बाराशे कुटुंबाला किराणा साहित्य दिलं वेळ साहेब आपण सर्वांनी करण्याचं काम केलं परंतु त्यावेळी हा समोरचा जो आज त्या ठिकाणी टीका करतोय तुमच्या लढवलेला उमेदवार कुठं आपण पाहतोय आज आपण पाहतोय त्या त्याच्यावरती येते त्या उमेदवार या जो समोरचा आहे बघितलं आता नाव लिहून टाकतो तो कुठं असतोय ज्यावेळी या तालुक्यात कोरोना झाला त्यावेळी मंडळी या तालुक्यातील जनतेसाठी पळत होती रावत होती आपल्या जीवाची पर्वा करत नव्हती परंतु आपण कुठे असता आज आपण बघतोय ते कुठं असतात त्यास क्लिप येते पत्त्याचा गाव खेळाचा नाज असल्यामुळे त्या ठिकाणी त्या खेळात ते, ते बुद्धी होते नदीवरून केले होते आजकाल तर कोण दोन चार पोरं बोलत होती जंगली काय ह्याच्यावर होती ना आपल्याला कधी माहित नाही पण ती मोबाईल होती केवळ ह्याच्यामुळे मोदी सरकारनं बंद केली जंगली रमी आता ती बंद झाल्यामुळं आता नदीवर जाऊन खेळत बसण्याचा नाद लागलाय आणि आज नॉट आज आजपर्यंत निवडणूक लागल्यावर डायरेक्ट तुम्ही येऊन सांगताय की या गावातून चंगू मंगुल हात जपार करा आता आमच्या चेअरमननी सांगितलं चंगू मंगू नाही तर या ही जय गुरु आहे हे जय गुरु लोकांच्या कामासाठी रात्रीचा दोष करून आम्ही फिरणारी माणसं आहे म्हणून जनता आम्हाला चार चार वेळा पाच पाच वेळा निवडून देतेय तुझ्यासारखं एवढा मोठा नानांचा आशीर्वाद असताना सुद्धा तुम्ही नानांचं जे कर्तृत्व त्या कर्तृत्वावरती नानांचा आपण स्वतःच्या कर्तृत्वामुळे पाणी पेरलं आणि तुम्हाला आज तुमच्या कर्तृत्वामुळे जनता दोन वेळा नाकारते विचार करून पुढच्या तुम्हाला उत्तर द्यायला तयार म्हणून पण तुम्ही ही निवडणूक महत्वाची आहे एकाला एका बाजूला आपल्या तालुक्याला एका विकासाच्या उंचीवर नेणार नेतृत्व समाधान झालंय आणि एका बाजूला गेली वीस वर्ष या तालुक्याची ज्यांनी चेष्टा केली एक, एका बाजूला ज्या तालुक्यातला ज्यांनी वारंवार त्रास दिला एका बाजूला ज्यांनी पत्त्याच्या खेळात मग नाहीत अशी माणसं एका बाजूला आहेत आणि एका बाजूला विकास करणारी माणसं एका बाजूला आहेत म्हणून तुम्ही विचार करा अनेक या ठिकाणी अफवा उठतील अजून काय पण सांगतील आमदार साहेब आमच्या बाजूला म्हणतील सोमनाथ सभापती आमच्या बाजूला म्हणतील काय पण पण आपल्याला विश्वास आहे की या व या तालुक्याच्या विकासासाठी आमदार साहेब प्रयत्न करीत आहे आणि या भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे त्यामुळं आमदार साहेबाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभारण गरजेचं आहे आज आमदार साहेब या ठिकाणी एक पत्रक फिरते कोण वाटायला माहित नाही कोणतरी एक आपला मतदार आहे म्हणजे ते वाटायला लागल्यामुळे या ठिकाणी पत्रकेल या पत्रकामध्ये भरपूर काय काय गोष्टी आहेत आपण पाहिला असेल जे नगराधी पदासाठी कोण उमेदवार आहेत त्यांच्या जे काय कार्यकर्तृत्व त्यांच्या जे पाठीमाग आहेत त्यांच्याबद्दल या पत्रकामध्ये लिहिलेलं आहे आपण पाहिलं असेल की अनेक संस्थेच्या बाबतीत आज या ठिकाणी त्यांचं जे, जे मतदान पत्रिका पाहतोय त्यावरती काय आहे स्वर्गीय शेडजींचा फोटो हा शेठजींचा फोटो या ठिकाणी निवडणुकीमध्ये शेडजींच्या समर्थकांची मते मिळवण्यासाठी वापरला जातोय परंतु ज्यावेळी रत रतनजींच्या बँकेची निवडणूक लागलेली होती सर्वांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला आमदार साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं ही जी शेडजींची संस्था आहे आज राहुल शिर्जी नेतृत्व करताय आणि त्याच्या पाठीशी आपण उभारलं पाहिजे म्हणून आमदार साहेबांनी कोणाला अर्ज भरू दिला नाही परंतु जाणून बुजून आज समोरचे नेतृत्व करताय त्यांनी बँकेच्या अर्ज भारा लावले आणि जाणून बुजून बँकेची निवडणूक लावून राहुल शिर्जींना त्रास दिला आणि आज मोठ्या शिर्डींचा फोटो त्या ठिकाणी लावून त्यांच्या नावावरती मते मागत दुसऱ्या बाजूला आपण पाहिला असेल या तालुक्याचे माजी आमदार मारोडी किल साहेब यांचा फोटो आज त्या पत्रिकेवरती वापरला जातोय आणि आपण पाहिला असेल की खरेदीवरती जे नाव होत स्वर्गीय मारुडी साहेबांचं ते सभागृह ते नाव पडून आज स्वतःच नाव टाकण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे मारोडी विक्रांचा फोटो सुद्धा त्या ठिकाणी काढण्याचं काम केलेलं आहे एका बाजूला आपण पाहिलं असेल आमदार साहेबांनी आणि आम सर्वांनी या शहरामधील करोनासाठी जवळपास तीनशे गाडी उभा केले आणि त्या गाळ्याच्या माध्यमातून तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम केले आणि आज पाहतोय आपण मार्केट कमिटी असतील कृषी उद्योग संघाच्या गाड्या असतील त्या गाळ्यामध्ये काय झालं आपल्या या दुकानदाराला गाड्याच्या डिपॉजिट वाढून मागितल्या डिपॉझिट देत नाही म्हणल्यावर त्यांच्या गाळ्याला कुलप घातील आणि त्यांचा संसार उघड्यावर आणला त्यामध्ये आपल्या अशोकराव माळींचा सुद्धा गाळा होता म्हणजे आणि आज अशोकरावला पाच पाच पण आहेत आमच्यासाठी आपण प्रयत्न करा म्हणून अशा पद्धतीने वागणार काय काढलेलं नाही त्यांच्या गाड्या आणि जे गाडीला सोडून गेले त्यांचं डिपॉट सुद्धा आज परत न देता त्याच्या त्या ठिकाणी रकम हडप करण्याचा प्रयत्न केला अनेक मुद्दे आहेत परंतु आपण पोहोचल्या अनेक सभेमध्ये अने बोलूया अने अने तुम्हाला परत एकदा विनंती करतो आपल्या तालुक्याला एक सक्षम नेतृत्व भेटले आपल्या तालुक्याला जर खऱ्या अर्थाने विकासाच्या उंचीवरती न्यायच असेल आपल्या तालुक्याचा विकास करायचा असेल आपल्या तालुक्यात महात्मा बसवेश्वरांचं स्मारक व्हायचं असेल संत चोखा स्मारक व्हायचं असेल किंवा या भागातील तरुणांना रोजगार मिळायचा असेल तर आमदार साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या निवडणुकीमध्ये आपण भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या उमेदवाराला विजय करावं असं मी आवाहन करतो आणि त्यांच्या चिन्हासमोर समोर कमळ आणि घड्याळ या चिन्हा समोरील बटन दाबून आपण सर्वांना विजय करायची विनंती करतो आणि सांगतो जय हिंद जय जेह महाराष्ट्र